आता इथे दोन लेन दिले बघा. दोन लेनमध्ये ही जी आहे लेफ्ट लेन, आपण लर्निंगसाठी ही शेवटची लेन पकडायची लेफ्ट साईडची.
Left side.
आणि जे स्पीडवाले आहेत ते राईटच्या लेनमधून चालले जातात. म्हणजे ह्या दोन लेन जे आहेत, राईटची लेन स्पीडवाल्यांसाठी समजायचं आणि लेफ्टची लेन स्लोवाल्यांसाठी.
स्लो वाल्यांसाठी. माझी गाडी बरोबर चालली साहेब?
जर तुम्ही बरोबर चालली. आता तुम्ही जर फर्स्ट लेनमध्ये गेले, म्हणजे राईटच्या लेनमध्ये गेले, तर मागून ज्या स्पीडने येणाऱ्या गाड्या त्या तुम्हाला हॉर्न देतील.
हॉर्न देतील आपल्याला.
हॉर्न देऊन तुम्हाला डिस्टर्ब करतील. मग त्या गाड्यांचा हॉर्न ना ऐकण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? ही लेन पकडून चालावं लागेल. या लेनमध्ये तुम्ही स्लो चाललं तरी तुम्हाला कोणी काय बोलणार हां, आणि राईटने स्पीडवाले निघून जातील, ते तुम्हाला हॉर्न पण देणार नाहीत.
कोणी डिस्टर्ब नाही करणार.
लक्षात आलं? आता हे बघा, पुढे वॅगनार स्लो झाली आणि तिने इंडिकेटर दिलं राईटचं. बरोबर आहे? राईटचं इंडिकेटर दिलं आणि ती थांबली, याचा अर्थ तुम्ही राईटने निघून जा.
निघून जा.
बरोबर आहे?
Yes.
म्हणजे ती थांबली, तुम्ही तिच्या साईडने निघून जा, असा त्याचा अर्थ.